मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat न्यूज.
आमोदा येथील वाल्मिकी जयंती मिरवणूक. आमोदा, तालुका यावल. आद्यकवी महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त आमोदा येथे शुक्रवारी भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेल्या पूजेचा आज सकाळ संध्याकाळ आरतीनंतर समारोप झाला असून याच्या निमित्ताने गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. भक्तांच्या जयघोषाने संपूर्ण आमोदा गाव दुमदुमून गेले. महिला, युवक आणि बालकांचा उत्साही सहभाग पाहण्यासारखा होता. वाल्मिकी महाराजांच्या प्रतिमेला सजवून सुंदर रथातून गावपरिक्रमा करण्यात आली. मिरवणूक शांततेत आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पाडण्यासाठी फैजपूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. पोलीस सहाय्यक निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनोद गाभणे, सुपडा पाटील तसेच हवालदार प्रशांत चिरमाडे आणि त्यांच्या पथकाने उत्कृष्ट कामगिरी बजावली. संपूर्ण कार्यक्रम शांततेत पार पडल्याने नागरिकांनी पोलीस प्रशासनाचे व आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. LewaJagat न्यूज, आमोदा, तालुका यावल.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.